जत तालुक्यातील धावडवाडी जवळील जांभळवाडी फाटा नजीक भीषण अपघात. या अपघातामध्ये 5 ते 7 जण जागीच ठार झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. सर्व मृत विजापूर येथील तासगावकडे लग्नाला जात असताना काळाचा घाला. मृताची संख्या जास्त असण्याची शक्यता सूत्राकडून माहिती मिळत आहे. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पंचनामा करून अधिक माहिती करून घेत असल्याची माहिती स्थानिक नागरिकातून होत आहे.
आला का कुंभारे?
हां.
नाही फिरत नाही सोडा गाडी.
काय सांग अहो, त्याचं टायर नाही. ट्रॅक्टर म्हटल्यावर फिरते हो का ते?
फिरते बरोबर.
वाचले की चार का पाच मेले.
मागे बसलेली वाचली वाटतं.
हां.
नाही फिरत नाही सोडा गाडी.
काय सांग अहो, त्याचं टायर नाही. ट्रॅक्टर म्हटल्यावर फिरते हो का ते?
फिरते बरोबर.
वाचले की चार का पाच मेले.
मागे बसलेली वाचली वाटतं. हळूहळू वड, हळूहळू वडायचं, हळूहळू.
काय चालू?
ओके.